वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वरपाडा रोडवरील निकृष्ट कामाचा फज्जा, सिमेंट मलई टाकून काम चांगले दाखवण्याचा प्रयत्न. शहरातील वरपाडा रोडवर करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नुकतेच या रस्त्यावर पुन्हा सिमेंट मलई टाकून काम चांगले केल्याचे दाखवले जात आहे. मात्र ही नेमकी सुधारणा काम आहे की भ्रष्टाचारावर मलई लावण्याचा प्रकार, असा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चिला जात आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारचे हे कदाचित पहिलेच उदाहरण असावे, असे मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. कामाचा दर्जा तपासण्याऐवजी अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी मिळून नागरिकांच्या डोळ्यात अक्षरशः धुळफेक केल्याचा आरोप काँग्रेसचे सुनील चौधरी यांनी केला आहे. अंधेरी नगरी चौपट राजा ही म्हण या कामाला तंतोतंत लागू पडते. अधिकारी आणि ठेकेदार किती मनमानी करू शकतात याचे हे जिवंत उदाहरण आहे, असाही आरोप चौधरी यांनी केला आहे. शहराच्या विकासाच्या नावाखाली डोळ्यात धुळफेक करणाऱ्या या कामांवर जनतेने आवाज उठवणे गरजेचे आहे. एकट्या सुनील चौधरीचे काम नाही, असे नागरिकात बोलले जाते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.